लोकांना. फक्त तीन गोष्टी. एक, मला पैसा पाहिजे. भाऊ भावाचा खून का करतो? पैसा पाहिजे. माणसं बायको का जाळतात? पैसा पाहिजे. गावात एकमेकाच्या दुश्मन्या लोक का करतात? मान पाहिजे. काय काय गावात एकत्र राहायचंय. काय राजकारण हा विषय दोन दिवसाचा आहे, पण थोरल्याच्या मुलीचं लग्न मोडणारा धाकटा आहे पंचायतीवरून. नाही येत का बोला? नाही आहे. मग एकुलत्या त्या मुलीला केलाय काय? काय तुम्हाला मुलगी नाही आहे? थोरल्याची कांद्याची गाडी धाकटा ग्रामपंचायतीमुळे वावरातून जाऊ देत नाही. नाही, दहावे सुद्धा पार्टीवर आहे गावात, मौती सुद्धा पार्टीवर आहेत. ह्या पार्टीची लोक त्या पार्टीच्या मौतीला माहीत. तुम्ही बधीर तुम्हाला काय अजून.